16 वर्षीय पीडिता ही एका महिलेची नात्याने मावस बहीण आहे. तिच्या मावस बहिणीने पीडिताच्या आईला फोन करून माहिती दिली की एका घराची साफसफाई करायची आहे. याकरिता साफसफाई करायला नवसारी येथे महिलेने पीडितेला नेले. तेथे महिलेने पीडिताची 40 वर्षीय तपोवन येथील राहणारा आरोपी सूरज मधुकर रामटेके याच्याशी ओळख करून दिली. दुसऱ्या दिवशी रामकृष्ण कॉलनी येथे बोलावून घेतले. तेथे आरोपी सूरजला सुद्धा बोलविले. पीडितेला महिलेने कोल्ड्रिंक पाजून नशा करून पीडितेला नग्न करून तिचे सूरजने अश्लील फोटो काढले. पीडितेला अश्लील फोटो प्रसारित करण्याची धमकी देऊन आरोपी सूरजने तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला पीडितेच्या तक्रारीवरून मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपी सूरज आणि एका महिलेविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 376, 506, 43, 46 पोस्कोसह कलम 66 EIT ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी सूरजला बुधवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 15 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
फ्रेजरपुरा हद्दीतील अल्पवयीन पीडिता हिने फिर्याद दिली की साधारण 9 महिन्यांपूर्वी दिनांक 21/5/2020 रोजी मला माझी मावस बहीण रक्षा बोदिले हिने नवसारी येथील तिचे घरी बोलवून सांगितले की मी आता नवीन घर घेतले रामकृष्ण कॉलनीत, तेथे जाऊन आपल्याला रूमची साफसफाई करायची. त्यानिमित्ताने ती तिथे तिला रामकृष्ण कॉलनीत घेऊन गेली आणि तिथे तिचा मित्र सूरज मधुकर रामटेके याला बोलवून त्याची आणि पीडितेची ओळख करून दिली. त्यानंतर घरातच असलेल्या कोल्ड्रिंक्समध्ये काहीतरी औषधी टाकून गुंगीकारक तिला पिण्यास दिले. त्यानंतर पीडितेचे दोघांनी कपडे काढून त्याचे फोटो काढून घेतले आणि मग ते फोटो दाखवून तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर या आरोपीचा मित्र सूरज मधुकर रामटेके याने जबरीने संबंध केले. त्यानंतरही ते फोटो दाखवून ते तिच्याशी संबंध करत राहिले. अशा तक्रारीनुसार गुन्हा दाखल असून दोघा आरोपींना अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची म्हणजे 15 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आम्ही ती कोणत्या मोबाईलमध्ये फोटो काढले ते मोबाईल वगैरे जप्त करून नंतर त्यांचे कपडे वगैरे घेऊन तपास करीत आहोत.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.